हॅलो एव्हरीवन, विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज आपण 12 वाक्य घेतोय. 12 काळ आणि सर्वनाम प्रत्येक वाक्याला वेगळं वेगळं घेतलंय. पाहूया कसं करायचं ते इंग्लिशमधून, सॉरी, मराठीतून इंग्लिशमध्ये. आता ऑफकोर्स जोडीला मी नेहमीप्रमाणे बरीच उदाहरणं देणार आहे, बरंच काही गोष्टी सांगणार आहे, खूप महत्वाच्या tips सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. Let us begin. सुरुवात करूया. पहिलं वाक्य आहे, मी रोज झाडांना पाणी घालतो. मी रोज झाडांना पाणी घालतो. रोजची करायची क्रिया, मी हा कर्ता, पाणी घालणं हे आपलं क्रियापद. आता मी म्हणजे आय. नेहमी कर्ता पहिला घ्यायचा, मग क्रियापद घ्यायचं आणि पुढे बाकीचे शब्द लावायचे. कर्ता अधिक क्रियापद आणि बाकीचे शब्द. कर्ता इथे आय, पाणी घालणं म्हणजे वॉटर. वॉटर हे क्रियापद सुद्धा असतं, वॉटर हे नाऊन सुद्धा असतं. नाऊन म्हणजे नाम म्हणूनही आपण वापरतो आणि क्रियापद म्हणूनही. इंग्लिशमध्ये पाणी घालणं यासाठी वॉटर हे क्रियापद म्हणूनही वापरलं जातं. तर आता आपण वॉटर हे क्रियापद आज घेणार आहोत. वॉटरची तीन रूपं महत्वाची जी लागतात, पाच रूपं सांगते, तीनच सांगून नको, पाच रूपं सांगते. वॉटर, वॉटर्ड ईडी लावून, तिसरं रूप वॉटर्ड परत ईडी लावलेलं, चौथं रूप वॉटरिंग ING लावलेलं आणि पाचवं रूप वॉटर्स एस लावून. अशी पाच रूपं आहेत. कुठे कशी वापरायची आपोआप कळेल वाक्यांबरोबर. तर आता या पहिल्या वाक्याला मी हा आपला कर्ता आहे म्हणजे आय, पाणी घालणं वॉटर, I water. रोज घालतो म्हणून नुसतं वॉटर घ्यायचं, पहिलं घ्यायचं क्रियापद V1. I water कोणाला? झाडांना, the plants. I water the plants आणि रोज every day. I water the plants every day. हे आपलं झालं पहिलं वाक्य तयार. I water the plants every day. I water the plants every day. पहिलं वाक्य सोपं आहे, साध्या वर्तमान काळातलं, सिम्पल फ्युचर, सिम्पल प्रेझेंट टेन्स मधलं. I water the plants every day. Second sentence, मी आत्ता, सॉरी, तो आत्ता झाडांना पाणी घालत आहे. तो आत्ता झाडांना पाणी घालत आहे. तो हा कर्ता, ही, आत्ता यासाठी शब्द नाऊ, पाणी घालणं हे आपलं क्रियापद, आत्ताची क्रिया चालू क्रिया म्हणून आपण he is watering असं करणार रूप क्रियापदाचं. He is watering the plants now. Now हा शब्द शेवटी घेऊया. He is watering the plants now. वाक्य तयार झालं. He is, ही म्हणजे तो, घालत आहे, आहेसाठी इज, पाणी घालत आहे म्हणून वॉटरला ING, he is watering, झाडांना the plants.
He is watering the plants आणि आत्ता now. He is watering the plants now. Number 3, तिने आत्ताच झाडांना पाणी घातलेलं आहे. तिने आत्ताच झाडांना पाणी घातलेलं आहे. कर्ता झाला तिने, शी. शी म्हणजे ती. पाणी घातलेलं आहे म्हणजेच क्रिया तिची घालून पूर्ण झाली आहे. पाणी घालण्याची क्रिया तिची पूर्ण झाली आहे. त्यावेळेला आपण हॅव घ्यायचा. शी असल्यामुळे हॅज घेणार. ही शी इटला हॅज घेतो, एरवी आपण हॅव घेतो. शी हॅज. क्रियापदाचं तिसरं रूप घ्यायचं पुढे. वॉटरचं तिसरं रूप मगाशी सांगितलं त्याप्रमाणे वॉटर्ड, ईडी लावलेलं. She has watered. कर्ता आणि क्रियापद तयार झालं. She has watered the plants. झाडांना. आणि आत्ताच या शब्दाला आपण म्हणणार just now. She has watered the plants just now. She has watered the plants. She has watered the plants just now. Just now म्हणजे आत्ताच. जस्ट नाव याचा अर्थ आत्ताच. नंबर 4, आम्ही झाडांना बराच वेळ पाणी घालत आहोत. आम्ही झाडांना बराच वेळ पाणी घालत आहोत. आम्ही, वी, झाडांना पाणी घालत आहोत, पण बराच वेळाची क्रिया वर्तमान काळातली चालू असलेली, म्हणजेच काळ वापरायचा प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, चालू पूर्ण वर्तमान काळ. आणि क्रियापद कसं बनवायचं? We have been आणि ING वालं रूप. We have been watering झाडांना, the plants, बराच वेळ, for a long time. We have been watering the plants for a long time. We have been watering the plants for a long time. We म्हणजे आपला कर्ता आम्ही, have been watering. We have been watering, झाडांना पाणी घालत आहोत. The plants म्हणजे झाडांना. We have been watering, पाणी घालत आहोत, the plants झाडांना, बराच वेळ, फॉर अ लॉंग टाइम. बराच वेळ, फॉर अ लॉंग टाइम. बराच वेळ म्हणजे फॉर अ लॉंग टाइम. मी काही काही वर्ड्स, काही काही फ्रेजेस मी अंडरलाईन करते, ते पण अर्थासकट लक्षात ठेवायचा प्रयत्न करा, कारण त्या त्या काळानुसार ते बरोबर आपण वापरू शकतो. एव्हरीडे म्हणजे रोज, नाऊ म्हणजे आत्ता, जस्ट नाऊ म्हणजे आत्ताच, नुकतंच, आणि फॉर अ लॉंग टाइम म्हणजे बराच वेळ. Okay, we have been watering the plants for a long time. Now next one, ते उद्या झाडांना पाणी घालतील. ते अनेक वचनी असं घेतलंय, त्यामुळे ते म्हणजे इंग्लिशमध्ये कर्ता आपण घेऊ दे. उद्या टुमॉरो, झाडांना प्लांट्स, पाणी घालतील. घालतील म्हणजे भविष्यकाळ दिसतोय सरळपणे आणि साधा भविष्यकाळ आहे, सिम्पल फ्युचर टेन्स, म्हणून विल वापरायचा. They will water, will नंतर V1 घ्यायचं. They will water the plants, उद्या म्हणून tomorrow. They will water the plants tomorrow. They will water the plants. They will water the plants tomorrow म्हणजे उद्या. हा शब्द तर माहितीच आहे सगळ्यांना. They will water the plants tomorrow. ते उद्या झाडांना पाणी घालतील. नेक्स्ट वन, तू उद्या झाडांना पाणी घालत असशील. तू उद्या झाडांना पाणी घालत असशील म्हणजे एखादी क्रिया घालत असशील भविष्यात, ती क्रिया चालू असेल, म्हणून हा असतो फ्युचर कंटिन्युअस, चालू भविष्यकाळ. आणि चालू भविष्यकाळ असल्यामुळे कर्ता आपण तू म्हणजे यू घेणार आहोत. झाडांना पाणी घालत असशील, ती क्रिया तुझी उद्या चालू असेल. Will be watering, will be आणि वॉटरला ING वालं रूप घ्यायचं. Will be watering. You will be watering the plants. उद्या tomorrow. You will be watering the plants tomorrow. आता टुमॉरो हा जो शब्द आहे तो आपण सगळ्यात आधी सुद्धा घेऊ शकतो. या वाक्यात आपण नंतर घेतला, आता आपण आधी घेऊन बघूया. टुमॉरो, टुमॉरो पासून सुरुवात करूया. तो आपण आधी, मध्ये, नंतर कधीही घेऊ शकतो, असे जे शब्द वेगळे असतात ते. Tomorrow you will be watering, ही क्रिया चालू आहे म्हणून will be watering the plants. Tomorrow you will be watering the plants. Over. Next one, तुम्ही उद्या झाडांना पाणी घातलेलं असेल. तुम्ही उद्या झाडांना पाणी घातलेलं असेल. गोष्ट उद्याची, भविष्यकाळी, आणि पाणी घातलेलं असेल म्हणजे तुमचं घालून झालेलं असेल असा अर्थ होतो. पूर्ण क्रिया, भविष्यातली पूर्ण क्रिया, पूर्ण भविष्यकाळ म्हणजेच इंग्लिशमध्ये फ्युचर परफेक्ट टेन्स. आणि त्यावेळेला मग रचना करताना आपण सब्जेक्ट घेणार तुम्ही. तू असो किंवा तुम्ही असो, सब्जेक्ट इंग्लिशमध्ये यूच असतो. यू. झाडांना पाणी घातलेलं असेल, भविष्यकाळ म्हणून विल घ्यायलाच हवा. You will, आणि असेल पूर्ण झालेली क्रिया म्हणून हॅज किंवा हॅव हवं, पण विल आला की फक्त हॅवच असतं, म्हणून you will have, त्यानंतर V3 घ्यायचंय. वॉटरला ईडी लावलेलं V3. You will have watered the plants. उद्या tomorrow. You will have watered the plants tomorrow. वाक्य पूर्ण होतं. यू कर्ता झाला, will have watered क्रियापद झालं, You will have watered the plants हे आपलं ऑब्जेक्ट म्हणजे कर्म आहे. You will have watered the plants. आणि टुमॉरो हा शब्द जास्तीचा, उद्या. टुमॉरो, उद्या. You will have watered the plants tomorrow. Now the next one. माझा भाऊ बराच वेळ उद्या झाडांना पाणी घालत असेल. उद्या भविष्यकाळ झाला. बराच वेळ घालत असेल पाणी, बराच वेळासाठी चालू असलेली क्रिया, पूर्ण चालू भविष्यकाळ, म्हणजेच इंग्लिशमध्ये present, sorry, perfect continuous future, future perfect continuous tense घ्यायचा आहे आपल्याला, चालू पूर्ण भविष्यकाळ. सब्जेक्ट आपला माझा भाऊ म्हणजे माय ब्रदर. झाडांना पाणी घालत असेल, बराच वेळाची क्रिया असताना माय ब्रदर, भविष्यकाळासाठी विल घ्यायलाच हवं. My brother will have been, चालू म्हणून वॉटरिंग, ING लावलेलं चालू काळात वापरायचं म्हणून watering. My brother will have been watering the plants tomorrow, बराच वेळ, फॉर अ लॉंग टाइम, असं वाक्य ते तयार होईल. स्टेप बाय स्टेप परत एकदा सांगते. पहिला घेतला आपण सब्जेक्ट, माझा भाऊ, माय ब्रदर. नंतर घेतलं आपण क्रियापद, झाडांना पाणी घालत असेल. पाणी घालत असेल भविष्यकाळ म्हणून विल घेतलं. बऱ्याच वेळाची क्रिया म्हणून have been, ING वालं क्रियापद watering. My brother will have been watering. Object म्हणजे आपलं कर्म आहे the plants. उद्या हा शब्द त्यात असल्यामुळे आपण लिहूया टुमॉरो आणि बराच वेळ म्हणून आपण लिहूया फॉर अ लॉंग टाइम. आणि मग फायनली आपलं वाक्य ते तयार होतं. My brother will have been watering the plants tomorrow for a long time. अशा पद्धतीने ते वाक्य आपलं तयार झालं. आता पुढचं, काल पाऊस पडला. बस, तीन शब्द मराठीत. काल येस्टरडे, पाऊस रेन, पडला. आता पाऊस पडला, त्याच्यात कर्ता कोणी आहे का? तर नाही. पाऊस पाडतोय कोणतरी मुद्दाम असं कोणी कर्ता तिथे नाही. त्यावेळेला वाक्याची सुरुवात इटने करायची, म्हणून आपण इटने सुरुवात केली. It rain हे आपलं क्रियापद आहे, त्याचप्रमाणे ते नामही असतं. नाऊन आणि वर्ब दोन्ही प्रकारे वापरलं जातं, पण आता या वाक्याला आपण ते वर्ब म्हणून वापरायचंय. आणि पडला म्हणजे पाऊस पडून गेला, कालची गोष्ट भूतकाळातली, म्हणून त्या रेनला ईडी लावायचं, भूतकाळी रूप. It rained yesterday. बस. मराठी तीन शब्द, इंग्लिश तीन शब्द. It rained, ED लावलेलं V2, yesterday काल.
It rained yesterday. काल पाऊस पडला. पावसाच्या बाबतीत लक्षात ठेवा, इटने वाक्याची सुरुवात केली की सहजपणे पावसाच्या बाबतीतली वाक्य बोलता येतात साधारणपणे. It rained yesterday. Next one, काल पाऊस पडत होता. आता इथे कसं आहे, पाऊस पडला आणि थांबलो आपण बोलायचं. काल पाऊस पडत होता. पडत होता ती क्रिया काल चालू होती, चालू भूतकाळ म्हणजेच पास्ट कंटिन्युअस टेन्स. आणि मग आपण सुरुवात परत इटनेच करणार आहोत. It rain हे क्रियापद घेऊन it was raining. Was raining कारण पडत होता भूतकाळी आणि yesterday. It was raining yesterday. It हा इथे आपण कर्ता म्हणून घेतो. वॉज रेनिंग हे आपलं क्रियापद झालं चालू ह्यातलं भूतकाळातलं. It was raining आणि येस्टरडे हे काल या शब्दासाठी इंग्लिश शब्द. It was raining yesterday. काल पाऊस पडत होता. It was raining yesterday. Now the next one, काल पाऊस पडला होता. नुसतं आपण म्हणतोय की काल पाऊस पडला होता. पडला होता म्हणजे काल पाऊस पडून गेलेला होता, म्हणजेच पाऊस पडून थांबला होता, क्रिया पूर्ण झालेली. म्हणून आपण इट हे कर्ता घेणार, सुरुवात त्याची इटनेच करणार. आणि पाऊस पडला ह्यासाठी आपण, पडला होता यासाठी आपण HAD had हे घेणार, हॅज ह्याचं भूतकाळी रूप. It had आणि हॅड नंतर क्रियापदाचं तिसरं रूप, रेन, रेन्ड, रेन्ड, ईडी वालच तिसरं रूप. It had rained आणि काल येस्टरडे. आता दोन ठिकाणी येस्टरडे नंतर लिहिला, आधीही लिहू शकतो, म्हणून आपण आता आधी लिहूया येस्टरडे. येस्टरडे पासून सुरुवात केली तो ऍडिशनल शब्द म्हणून. इट ही वाक्याची खरी सुरुवात. हॅड रेन्ड, पाऊस पडून गेला, कंप्लीट झालेली क्रिया, म्हणून पास्ट परफेक्ट टेन्स म्हणजे पूर्ण भूतकाळ आणि म्हणून हॅड रेन्ड हे क्रियापद. Yesterday it had rained. आणि the last one, काल बराच वेळ पाऊस पडत होता. कालची गोष्ट भूतकाळ झाला, बराच वेळाची गोष्ट पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स, चालू पूर्ण भूतकाळ. आणि म्हणून आपण क्रियापद कसं करणार? इटने सुरुवात करणार. हॅड बीन रेनिंग हे क्रियापदाचं रूप आपलं असणार. It had been raining, काल, येस्टरडे, बराच वेळ, for a long time. It had been raining yesterday for a long time. इटने सुरुवात केली. हॅड बीन रेनिंग का? कारण बराच वेळाची क्रिया आपण भूतकाळातली सांगतोय, मग हॅड घ्यायचा, बीन घ्यायचा आणि ING वालं रूप घ्यायचं. It had been raining, had been raining हे आपलं क्रियापद झालं. फॉर अ लॉंग टाइम, बराच वेळ. It had been raining for a long time. आणि येस्टरडे, काल.
अशा पद्धतीने वाक्य आपण सहजपणे बनवू शकतो स्टेप बाय स्टेप. कर्ता आणि क्रियापद. कर्ता सुद्धा जमतो, क्रियापद मात्र विचार करून, काळ ठरवून, कधीची वेळ आहे, कसं बोलतोय आपण, त्या पद्धतीने क्रियापद मेन ठरवायचं आणि ते एकदा जमलं की पुढे शब्द किंवा वाक्प्रचार जोडत जायचे स्टेप बाय स्टेप. वाक्य बनवायला कठीण नाहीये, प्रॅक्टिस हवी. पण practice makes a man perfect हे कायम मनात ठेवायचं आणि प्रॅक्टिस करत राहायची, सोडून द्यायचं नाही. Don't give up, सोडून देऊ नका. Keep practicing and you will succeed. आणि तुम्हाला निश्चित यशस्वी व्हाल तुम्ही. Once again I will read everything and I will stop today. Marathi English नुसतं वाचते. मी रोज झाडांना पाणी घालतो. I water the plants every day. तो आत्ता झाडांना पाणी घालत आहे. He is watering the plants now. तिने आत्ताच झाडांना पाणी घातलेलं आहे. She has watered the plants just now. आम्ही झाडांना बराच वेळ पाणी घालत आहोत. We have been watering the plants for a long time. ते उद्या झाडांना पाणी घालतील. They will water the plants tomorrow. तू उद्या झाडांना पाणी घालत असशील. Tomorrow you will be watering the plants. तुम्ही उद्या झाडांना पाणी घातलेलं असेल. You will have watered the plants tomorrow. माझा भाऊ उद्या बराच वेळ झाडांना पाणी घालत असेल. My brother will have been watering the plants tomorrow for a long time. काल पाऊस पडला. It rained yesterday. काल पाऊस पडत होता. It was raining yesterday. काल पाऊस पडला होता. Yesterday it had rained. काल बराच वेळ पाऊस पडत होता. It had been raining for a long time yesterday. अशा पद्धतीने keep practicing. All the best to each and every one of you. Screenshot काढायचं असेल तर मी लांब उभी आहे, पटकन काढून घ्या आणि keep watching my videos. Like, share, subscribe करायला नक्की विसरू नका. Thank you very much for watching this video today. Bye bye.